राज्य शासनाने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला मिळविण्यासाठी नागरिक तलाठी यांचेकडे गर्दी करीत आहेत. तर अकोला येथील एक तलाठी महिलांकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. याची दखल घेत अकोला जिल्हा प्रशासनाने तलाठी यांना निलंबित केले आहे. अकोल्यातील तलाठी राजेश शेळके पटवारी दाखला देण्यासाठी महिलांकडून तीस रुपयांपासून ते साठ रुपयांपर्यंत शुल्क आकारत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत होते. याप्रकरणी अकोला तहसीलदार यांनी केलेल्या चौकशीनंतर अकोला उपविभागीय अधिकारी शरद जावळे यांनी राजेश शेळके या तलाठ्याच्या निलंबनाचे आदेश दिले आहेत.
हो, अंदर ये, अंदर वरती ये.
देऊन द्या एक पट्टा.
झालं ना? चाळीसच दिल ना? चार आहे. तीन चूक बारा, एकशे वीसच झालं ना? पन्नाशी द्या.
तीन आहेत की चार आहेत?
चार.